ब्लडप्रेशर 195वर गेलाय तरी मोर्चे काढले, पक्ष फुटला तरी एकनिष्ठ राहिलो, आता राजू शेट्टींना जवळ करू नका, अन्यथा एकनिष्ठ शिवसैनिकाचा उद्धव ठाकरेंना इशारा. ब्लडप्रेशर 195वर गेला असतानाही पक्ष फुटला तरी एकनिष्ठ राहिलो, आता राजू शेट्टींना जवळ करू नका, असं आवाहन कोल्हापूर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष मुरलीधर जाधव यांनी उद्धव ठाकरे यांना केलं आहे. राजू शेट्टी हे आधीही शिवसेनेच्या मदतीने खासदार झाले, नंतर त्यांनी आपल्याशी गद्दारी केली, त्यामुळे ते विश्वास ठेवण्याच्या लायकीचं नाहीत, असं मुरलीधर जाधव म्हणाले. हातकणंगल्याचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर त्या ठिकाणाहून इच्छुक असलेल्या मुरलीधर जाधवांनी आपला रोष व्यक्त केला. मातोश्रीमधून राजू शेट्टी बाहेर पडल्यानंतर त्यांनी असं एक वाक्य वापरलं की अदानी उद्योग समूहाचे जे प्रकल्प महाराष्ट्रात सुरू आहे त्याच्या विरोधात ज्यांना आंदोलन मी उभं करणार आहे त्यासाठी पाठिंबा मिळवण्यासाठी मी उद्धव साहेबांकडे आलो, परंतु राजू शेट्टी हा माणूस असा आहे की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. 2014ला महायुतीच्या माध्यमातून याच राजू शेट्टींना सर्व शिवसैनिकांनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून स्वतःचं डिझेल घालून निवडून आणलं होतं. पण त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, भाजप आणि शिवसेनेची युती फिसकटली आणि हेच राजू शेट्टी भाजपच्या गोटात जाऊन बसले. म्हणजे यांनी उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत गद्दारी केली. उद्धव साहेबांना माझी विनंती आहे की 5 वर्ष शहर प्रमुख, 3 वर्ष तालुका प्रमुख, 19 वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. माझ्यासारख्या निष्ठावंतांची या ठिकाणची इच्छा आहे की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मी लढवला पाहिजे. 2005ला पक्ष फुटला त्यावेळीसुद्धा आम्ही पक्षासोबत राहिलो. गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी सुद्धा आम्ही सोबत तुमच्यासोबत राहिलेलो आहोत. जयसिंगपूर आणि कोल्हापूर या ठिकाणी महामोर्चे काढलेले आहेत.
खरं बघायला गेलं तर राजू शेट्टी मातोश्रीमधनं बाहेर पडले आणि त्यांनी प्रसारमाध्यमांना असं सांगितलं की अदानी उद्योगाचे जे प्रकल्प जे जे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत त्याच्या विरोधामध्ये मी जनआंदोलन उभं करणार आहे आणि त्याचा पाठिंबा मागण्यासाठी मी उद्धवजी ठाकरे यांच्याकडे गेलो होतो. पण जो हा माणूस असा आहे की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. 2014ला महायुतीतनं यांना खासदार करून आम्ही लोकसभेवर पाठवलं. त्यावेळेला त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती फिसकटली आणि ही शिवसेनेची जागा त्या ठिकाणी आम्ही राजू शेट्टींना दिली होती आणि हे भाजपबरोबर त्यावेळेला गेली. म्हणजे त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली हे उद्धव साहेबांच्या नेमकं त्या ठिकाणी लक्षात आहे. आपल्या माध्यमातून मी गेले 19 वर्ष जिल्हा प्रमुख, 3 वर्ष तालुका प्रमुख आणि 5 वर्ष शहर प्रमुख म्हणून काम करतोय. उद्धवजी ठाकरे माझं दैवत आहे, बाळासाहेब माझे दैवत आहेत. माझ्यावर अन्याय होईल असं काय ते कृत्य करतील असं मला आज तरी वाटत नाही. मी निश्चितपणानं आपल्याद्वारे साहेबांना विनंती करतो, साहेब राजू शेट्टी हा माणूस बोलतोय तसं काम करत नाही, तो उलटा होत असतोय. ज्या वेळेला 2014ला आपण निवडून दिलात, त्याच्यानंतर विधानसभा लागल्या, जिल्हा परिषदा लागल्या, नगरपालिका लागल्या, पंचायत समिती लागल्या, या ठिकाणी राजू शेट्टींनी आपल्याला कसलीही मदत केलेली नाही किंवा कुठल्या शिवसैनिकाला त्यांनी फंडाचं काम त्या ठिकाणी केलेलं नाही. आज जनता आजी आणि माजी खासदारावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात नाराज आहे. आणि साहेब आपली सहानुभूती, उद्धवजी ठाकरे साहेब आपली सहानुभूती पण या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि माझं असं मत आहे, एका निष्ठावंत शिवसैनिकाला या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे साहेब. 2005ला पक्ष फुटला, त्यावेळेला देखील आम्ही भक्कमपणे आपल्या पाठीशी राहिलो. गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी देखील आम्ही अगदी भक्कमपणे आपल्या पाठीशी राहिलो. जयसिंगपूर आणि KOLHAPUR दोन मोठे मोर्चे आम्ही काढले, जे संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी बघितले. माझं तर त्या ठिकाणी जयसिंगपूरच्या मोर्चामध्ये ब्लडप्रेशर 195 झालं, पण जे हिंदुत्वाचे विचार आणि ठाकरेंचे विचार जे डोक्यात बसलेत हे बघूनच मी त्या ठिकाणी साहेब काम केलंय. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर साहेब अन्याय होऊ नये याची आपण या ठिकाणी दक्षता घ्यावी, एवढी आपल्याला कळकळीची विनंती. राजू शेट्टी हा बेभरवशाचा माणूस आहे, त्यावर विश्वास ठेवण्याचा तो माणूस नाही साहेब, एवढं मी नक्की सांगतो. आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी संपूर्ण 6 लोकसभा मतदारसंघामध्ये आपली माणसं पाठवलात तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगतील की एका निष्ठावंत शिवसैनिकालाच उमेदवारी द्या, अशा पद्धतीची भूमिका मांडतील.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.